नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. समाज कल्याण विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात दिव्यांगांचा रत्नागिरी जिल्हा परिषदेवर एल्गार. शब्दकोडेकार प्रसन्न कांबळी यांची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद. I T I रत्नागिरीमध्ये सन दोन हजार चोवीसची प्रवेश प्रक्रिया सुरू. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं आवाहन. आणि अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपतीपुळे येथे मुसळधार पावसात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्हा परिषदेने परत केलेले प्रस्ताव स्वीकारावेत म्हणून सुमारे दीडशे दिव्यांग बांधवांनी दिव्यांग समन्वय समितीचे उपाध्यक्ष अशोक भुसकुटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवर धडक दिली.
शंभर टक्के एकाच वेळेला आपल्याला लाभार्थी मंजूर आणि मंजूर करून घेतो, बरोबर ना? तर याच्यामध्ये तुमच्या काही अडचणी असतील जरूर तुम्ही मांडायला पाहिजे. स्तरावर काही अडचणी येतात, पंचायत समिती स्तरावर तुमच्याकडे अडचणी. माझा अर्ज इथं आहे, पेंडिंग आहे. आजही सांगतो बघा, ज्यांचे आजही घरकुलाचे प्रस्ताव असतील ते प्रमुख सुद्धा मी आहे. आपल्याला एक चार लोकांपेक्षा जास्त लोक आपल्याला मॅडम, एक मिनिट क्लिअर करतो.
कुठच्याच गोष्टी नाही वेळ अपंगांना कुठच्याच गोष्टी नाही पण.
पेन्शन हा विषय माझ्याकडे येत नाही. योजना आणि धोरण ठरवण्याची जबाबदारी जी आहे ती ग्रामपंचायतीची आहे, पंचायतीवर बोलणार नाही, माझा तर तो संबंध नाही, बरोबर ना? पण त्यांच्याकडे सुद्धा असा काही संबंध नाही. ते जे आहे ते नगरपालिकेने तुमचे पाच टक्के दिव्यांग आणि कुठे सांगितलं मला?
रत्नागिरी समाज कल्याण विभागानं सन दोन हजार अठरा एकोणीस पासून दिव्यांग पाच टक्के निधीतून जिल्हा परिषद सेसमधून विविध सहाय्यभूत साधन, रोजगारासाठी वस्तू मिळवण्यासाठी केलेले प्रस्ताव तत्सम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांमार्फत निधी उपलब्ध नाही म्हणून परत देण्यात आले आहेत. ज्येष्ठतेनुसार नंबर लागेल या मानसिकतेमध्ये असलेले दिव्यांग बांधव यावर्षी नाही तर पुढल्या वर्षी आपल्याला लाभ मिळेल म्हणून आशा लावून बसले होते. मात्र त्यांचा भ्रमनिरास झाल्यानं आम्ही अखेर जिल्हा परिषदेवर दाखल झालो असल्याचं मत अशोक भुसकुटे यांनी व्यक्त केलं.
हे समाज कल्याण विभागाने जे अर्ज दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीसला दिलेले ते सगळे अर्ज प्रस्ताव त्यांनी ग्रामसेवकामार्फत तत्सम ग्रामपंचायतीच्या हद्दीमधल्या दिव्यांगांना परत पाठवले. हा आमचा विषय असा आहे की एक अर्ज आम्हाला करायचा झाला तर त्यासाठी ग्रामसेवकाची सही, सरपंचाची सही, तलाठ्याची सही, नंतर उत्पन्न दाखला, या सगळ्या गोष्टी त्या अर्जासाठी लागतात, कोटेशन लागतं. या सगळ्या गोष्टी ते अग्निदिव्यातून बाहेर पडून ते अर्ज करतात, कारण हा लाभ मिळाला तर कुठेतरी उदरनिर्वाहासाठी आपण लागू होईल असा त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतो, म्हणून ते ही मेहनत घेऊन करतात. हे अर्ज त्यांनी निधी अभावी परत पाठवून दिलेले, जे की या जिल्हा परिषदेला ऐंशी लाखाचा निधी दरवर्षी येतो. तर आमचे असं म्हणणं होतं ज्येष्ठतेनुसार म्हणजे वेटिंग लिस्टनुसार तुम्ही तो निधी वितरण करत राहा, कोणाचे अर्ज परत पाठवू नका, आणि ते त्यांनी परत पाठवले. त्याच्यामुळे दिव्यांगांमध्ये प्रक्षोभ आहे. दिव्यांगांनी तो ते सुद्धा सहन केलं की शासन दिव्यांगांच्या दारी म्हणून जे केलं त्या अर्जाची कुठेही काही छाननी झाली नाही, त्याच्यात माध्यमातून काही आम्हाला मिळालेलं नाही, हा पण त्यांना राग आहे. आणि ई रिक्षा म्हणून ते देणार होते, साधारण त्यांनी सांगितलं सहाशे पासष्ट रिक्षा मंजूर करणार संपूर्ण महाराष्ट्रात, आणि अठरा हजारच्या वर अर्ज झाले महाराष्ट्रामध्ये. आपल्या इथे पण अनेक अर्ज झाले, पण ते अर्ज करताना त्याची पूर्तता करताना प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि अपंगासाठी ते अतिशय त्रासदायक असतं. पण एक आशे खातर की ती रिक्षा मिळाली तर आपण व्यवसाय करू, पोटा पाण्याला लागू, अशा माध्यमातून ते केली होती. पण त्याचा पण काही त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. परवानगी वगैरे आम्ही घेतले, आम्हाला तर सहनशक्तीचा अंत झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही सरळ निघून आलेलो आहोत. आणि एक माणूस बोलायला येणार तर इतके लोक आले बोलायला, हे उत्स्फूर्त आहे. आम्ही कुठेही काही कोणाला सांगत बसलेलो नाही. पेपरमधनं आम्ही जशा बातम्या दिल्या तशा त्यांनी पण बातम्या दिल्या आणि हे आंदोलन होऊ नये याचा प्रयत्न केला, पण तसं झालेलं नाही.
यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव यांच्यासह समाज कल्याण विभागाचा अतिरिक्त पदभार असलेले गटविकास अधिकारी जे पी यादव यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. दिव्यांग समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सुमारे दीडशे दिव्यांग या धडक मोर्चात सहभागी झाले होते. सुरुवातीला गटविकास अधिकारी जे टी जाधव यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव यांनी देखील दिव्यांग बांधवांची भेट घेत त्यांचं म्हणणं ऐकून यादव यांनी समाज कल्याण विभागाने परत केलेले प्रस्ताव पुन्हा स्वीकारण्याची कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन दिलं. रत्नागिरी येथील शब्द कोडेकार प्रसन्न कांबळी यांनी दोनशे पन्नास बाय दोनशे पन्नास म्हणजे तब्बल बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं कोडं पूर्ण केलं असून या कोड्याची दखल इंडिया बुकने घेतली आहे.
नमस्कार, मी प्रसन्न कांबळी, रत्नागिरी इथे राहतो आणि मी महाशब्द कोडं केलं. महाशब्द कोडं म्हणजे शंभर बाय शंभरचं आणि ते करून मी लिमका बुकात आलो. असं शब्द कोडं करून म्हणजे बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं शब्द कोडं केलं आणि त्याप्रमाणे मी इंडिया बुकात आलो. यापुढेही मला एशिया बुकामध्ये यायचं आहे, त्यासाठी त्यांना मी विनंती केल्यावर त्यांनी फॉर्म पाठवून दिलेला आहे आणि ते म्हणाले की तुम्ही फॉर्म पाठवा, ताबडतोब आपण निश्चितच तुमचं नाव येईल, हे त्यांनी सांगितलं. कारण तो सुद्धा विक्रम मी मोडलेला आहे. यापुढेही माझी उत्सुकता शिगेला गेलेली आहे आणि मी पाचशे पाच बाय पाचशे पाच असा मी शब्दकोडं तयार करून गिनीज बुकसाठी प्रयत्न करत आहे.
हा रेकॉर्ड बनवण्यासाठी शब्दकोडे बनवायला सुमारे चार वर्ष लागली. काही वेळा व्यत्यय आल्यामुळे हे विहित मुदतीत पूर्ण झालं नाही, परंतु कांबळी यांची कोडी दोन वेळा इंडिया बुकमध्ये नोंद झाली आहेत. हा एक विक्रमच म्हणावा लागेल. लिम्का बुकमध्ये एकदा आणि इंडिया बुकमध्ये दोनदा असा तीन वेळा राष्ट्रीय विक्रम त्यांनी केला आहे. आता एशिया बुकसाठी त्यांचे जोरदार प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी सांगितलं. दहा हजार चौकोनांचं शब्दकोडं, दहा हजार शब्द कोडी असे विक्रम कांबळी यांच्या नावावर आहेत. रत्नागिरी येथील पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या प्रवासाविषयी माहिती दिली.
हे एवढं करताना मी शासकीय कर्मचारी होतो. मी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळात होतो. मी रिटायर्ड झालो दोन हजार अठरा साली आणि त्यानंतर मी लग्नही जुळवतो, आमच्या समाजामध्ये जुळवतो. इतरही समाजातले काही लोक मला पाठवतात प्रपोजल आणि त्याप्रमाणे मी त्यांना मदत देखील करतो आणि लग्न जुळवतो, ते सुद्धा मोफत, पूर्णतः मोफत जुळवतो. त्याशिवाय मी उत्तम रीतीने मोदक करतो, उकडीचे मोदक, आणि बावन्न हजार महिलांना मी मोदक शिकवलेले आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या ठिकाणी हे असे प्रयत्न करतोय आणि सामाजिक भान ठेवून मी इतर गोष्टीसुद्धा करतो.
रत्नागिरी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I या ठिकाणी दोन हजार चोवीसची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन प्राचार्य शशिकांत कोतवडेकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी शशिकांत गणपत कोतवडेकर, प्राचार्य I T I Ratnagiri. I T I रत्नागिरीमध्ये कौशल्य विकास आपल्याकडे अम, एकूण एकवीस ट्रेड आहेत आणि या एकवीस ट्रेडमध्ये एकूण सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेशचं काम सुरू झालेलं आहे आणि हे प्रवेश तीस जूनपर्यंत आपल्याकडे सुरू होतील आणि ॲक्च्युअली प्रवेश आपल्याकडे पाच जुलैपासून सुरू होईल. हे जे ट्रेड आहेत, एकूण एकवीस ट्रेड आहेत की ट्रेड या ट्रेडमधून आपल्याला ट्रेड पूर्ण केल्यानंतर अगदी हमखास रोजगार मिळणार आहे आणि या रोजगाराभिमुख अ, हे जे व्यवसाय आपल्याकडे आहेत त्यांना आपल्या इंडस्ट्रीमध्ये हा रोजगार उपलब्ध होत असतो. यामुळे सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसंच जर आपल्याला अकरावी बारावी करण्या क- करताना दोन वर्षे फुकट दौडायची नसतील तर आपल्या I T आयतसुद्धा शासनाने I T आयतून कोर्स पूर्ण केल्यानंतर तो अ, त्याला दोन भाषा विषय दिल्यानंतर तो बारावी पास होतो आणि बारावी पासचं स्टेट गव्हर्नमेंटचे त्याला सर्टिफिकेट मिळतं आणि हे सर्टिफिकेट टेक्निकल सायन्स म्हणून मिळतं, म्हणजेच तो नंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विषयात उच्च शिक्षण घेऊ शकतो.
रत्नागिरी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तीन जूनपासून प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून यामध्ये कौशल्य विकासाअंतर्गत सुमारे एकवीस प्रकारचे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची मुदत दहावीच्या निकालानंतर सुरू झाली असून ती तीस जूनपर्यंत चालणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेऊन आपलं भविष्य उज्ज्वल करावं असं आवाहन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे करण्यात आलं आहे.
तसंच मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर या क्षेत्रामध्ये जर त्याच्यामध्ये त्यांनी दोन वर्षानंतर त्या त्या विभागामध्ये त्याला डायरेक्ट सेकंड इयरला सुद्धा ॲडमिशन मिळते. अशा प्रकारची उच्च शिक्षण संधी देखील त्याला उपलब्ध होत असते. त्याशिवाय नगण्य फी आपल्याकडे आहे, म्हणजे नऊशे पन्नास रुपये सर्वसामान्य लोकांसाठी फी आहे, त्याच्यातले सहाशे रुपये त्याला अनामत रक्कम म्हणून परत मिळते आणि जे फी भरणारे विद्यार्थी आहेत त्यांना देखील फी शासनामार्फत परत मिळते. तसंच शासनाने प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे ज्याचे आठ लाखाच्या आत उत्पन्न आहे त्याला पाचशे रुपये स्टायपेंड देखील दर महिना आपल्याला देण्यासाठी इच्छुक झालेले आहेत आणि ते डायरेक्ट पोर्टलला त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे जमा होतात. अशा प्रकारच्या विविध सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे सगळ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपली कॉलेज करून दोन वर्षे फुकट दवडण्यापेक्षा आपल्याला हा वोकेशनल कोर्स करावा, त्यानंतर जॉब देखील मिळतो, आपलं उच्च शिक्षण देखील त्यामध्ये होत असतं. धन्यवाद.
प्रवेश प्रक्रिया कशी राहणार आहे?
प्रवेश प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन सिस्टीममध्ये आहे. तर ऑनलाईन सिस्टीममध्ये फॉर्म भरण्याची मुदत ही तीस जूनपर्यंत आहे आणि तो फॉर्म कन्फर्मेशन आमच्या I T आयला करण्यासाठी एक जुलैपर्यंत आहे आणि ॲक्च्युअल ॲडमिशन हे पाच जुलैपासून सुरू होणार आहे आणि ॲडमिशन हे पाच राऊंडमध्ये होणार आहेत. पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, हे तीन राऊंड जे आहेत यामध्ये रिझर्वेशनप्रमाणे ॲडमिशन होतं. चौथ्या राऊंडमध्ये ओपन मेरिट आणि पाचव्या राऊंडमध्ये जे काही शिल्लक आहेत त्यांच्यासाठी सर्व लोकांसाठी त्या ठिकाणी मेरिट फक्त असेल, बाकी कास्ट वगैरे काही नसेल, अशा ठिकाणी ॲडमिशन आपल्याकडे होईल. आणि हे सगळं सिस्टीम तीस एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे आणि एक सप्टेंबरला आपला I T I सुरू होईल.
अवघ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी अंगारकी चतुर्थीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. गणपतीपुळे संस्थान, गणपतीपुळे ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासनातर्फे येणाऱ्या भक्तगणांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून चोख व्यवस्था आणि खबरदारी घेण्यात आली होती.
दरम्यान रत्नागिरी शहरालगत भाटे समुद्रकिनारी असलेल्या स्वयंभू श्री झरी विनायक मंदिरात अंगारकी संकष्टी निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाटे समुद्रकिनारी डोंगरालगत असलेलं हे मंदिर अल्पावधीतच प्रसिद्ध झालं आहे. मंदिरातील गाय मुखातून येणारं गोडं पाणी तसंच मंदिर परिसरातील छोटा तलाव आणि त्यात सोडलेले रंगीत मासे हे पर्यटकांसाठी आकर्षण ठरत आहेत. दरम्यान अंगारकी निमित्त मंदिरात श्रींचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. समाज कल्याण विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात दिव्यांगांचा रत्नागिरी जिल्हा परिषदेवर एल्गार. शब्दकोडेकार प्रसन्न कांबळी यांची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद. I T I रत्नागिरीमध्ये सन दोन हजार चोवीसची प्रवेश प्रक्रिया सुरू. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं आवाहन. आणि अंगारकी चतुर्थी निमित्त गणपतीपुळे येथे मुसळधार पावसात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.